उज्ज्वल करिअरचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे 10वी 12वी नंतर MBA मानांकित उचगाव येथील NIT मधील प्रवेश.
इथं आहेत मेकॅनिकल, मॅकेट्रॉनिक्स व additive manufacturing, electrical, electronics and power,
Computer science, AI degree,
civil, automobile, mechanical, electrical, electronics व कम्प्युटर, AI diploma courses.
अनुभवी प्राध्यापक, industry sponsored labs, digital library, शासकीय सवलती, स्टार्टअपसाठी IIC आणि हमखास नोकरी देणारे प्लेसमेंट सेल.
बहुजनांचा ज्ञानस्रोत NIT म्हणजे करिअरचा राजमार्ग व प्रगतीचा महामार्ग.
प्रवेशासाठी संपर्क 18008906290.
सातारा कागल महामार्गाचे काम जलद गतीने पूर्ण करा, नामदार हसन मुश्रीफ. सातारा कागल राष्ट्रीय महामार्ग व त्यावरील उड्डाणपूल प्रकल्पाचे काम लवकरात लवकर पूर्ण करा, अशा सूचना वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी दिल्या. kolhapur जिल्हाधिकारी कार्यालयातील शाहूजी सभागृहात झालेल्या बैठकीत विविध प्रकल्पांबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. या बैठकीला पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे सहभाग घेतला. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी सद्यस्थितीची माहिती दिली, तर राष्ट्रीय महामार्ग व उड्डाणपूल संबंधित विविध DPRचे सादरीकरण प्रकल्प संचालक संजय कदम यांनी केले. मंत्री हसन मुश्रीफ म्हणाले, सातारा कागल महामार्गाचे काम अत्यंत संथ गतीने सुरू आहे, त्यामुळे प्रवाशांचा वेळ वाया जात आहे. संबंधित कंत्राटदाराला नोटीस देऊन कारवाई करावी. त्यांनी कागल शहरासाठी प्रस्तावित उड्डाणपूल, सांगली फाटा ते उचगाव रस्त्यावरील उड्डाणपूल तसेच पंचगंगा पुलाजवळील बास्केट ब्रिज या प्रकल्पासंदर्भात केलेल्या सूचनांची माहिती देण्यात आली. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी kolhapur जिल्ह्यातील महामार्ग प्रकल्प वेगाने पूर्ण करण्यावर भर दिला. उड्डाणपुलाच्या DPRचे अंतिम रूप लवकरात लवकर तयार करून ते केंद्र सरकारकडे पाठवा, असे निर्देश त्यांनी दिले. खासदार शाहू महाराज छत्रपती यांनी लोकप्रतिनिधींकडून आलेल्या सूचनांचा विचार करून नवा आराखड्यावर बैठक घेण्याचे आदेश दिले. आमदार अमल महाडिक यांनी स्टार बाजारजवळील टेंबलाईवाडी उड्डाणपूल पाडून त्याऐवजी सुधारित नवीन उड्डाणपूल उभारण्याची मागणी केली. याबाबतचा प्रस्ताव 10 जून रोजी केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्या समवेत होणाऱ्या बैठकीत मांडण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. शहरात पावसामुळे झालेल्या खड्ड्यांमुळे होणाऱ्या अपघातापासून बचाव करण्यासाठी महानगरपालिकेला रस्त्यांची तातडीने दुरुस्ती करण्याच्या सूचनाही त्यांनी दिल्या. शिवाजी पूल ते केरली दरम्यानचा रस्ता दरवर्षी पुरामुळे पाण्याखाली जातो. या समस्येवर उपाययोजना करत नव्या रस्त्याचा आराखडाही बैठकीत सादर करण्यात आला. यावेळी आमदार अशोकराव माने, अपर जिल्हाधिकारी संजय शिंदे, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे प्रकल्प संचालक संजय कदम, सार्वजनिक बांधकाम विभागाचे राष्ट्रीय महामार्ग कार्यकारी अभियंता PS Mahajan, महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, कार्यकारी अभियंता महेश कांजर यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.